सगळ्यांना मनापासून नमस्कार. उद्या माझे बाबा क्रांतीवीर कॉम्रेड कल्लाप्पा चन्नाप्पा होर्ती यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रम एम यू हायस्कूल junior कॉलेजमध्ये आयोजन केलेले आहे. सकाळी बाबांच्या फोटोवरती पुष्पार्पण कार्यक्रम आयोजन केलेले आहे आणि पुष्पार्पण कार्यक्रमासाठी उमदी व उमदी पंचक्रोशीतील सर्व वडीलधार बंधू भगिनी यांची उपस्थित राहण्या राहण्यासाठी विनंती करण्यासाठी आता मी आपल्याला आव्हान करणार आहे. त्याचबरोबर पुष्पार्पण करण्या क- करण्यासाठी गुरुदेव आश्रमचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद स्वामीजी हे सुद्धा पुष्पार्पण कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कल्लाप्पाण्णा चन्नाप्पा होर्ती यांच्या स्मरणा प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महाआरोग्य शिबिर आयोजन केलेले आहे. माझे बाबा गोरगरिबासाठी, शेतकरी कष्टकरी जनतेसाठी, समाजाचे जातीभेद संपवण्यासाठी आणि सरकारकडून होणाऱ्या सर्व लोकांना मदत करण्याचा जन्मल्यापासून त्यांनी प्रयत्न केलेले आहे. कॉम्रेड क्रांतीवीर कल्लाप्पाण्णा होर्ती ही फक्त होर्तीकर कुटुंबाला सीमित नसून अक्का उमदी आणि उमदी पंचक्रोशीतील असणारे सर्वच सर्वसामान्य जनतेचे आधारस्तंभ आहे. त्यासाठी सगळ्यांना तुम्हाला आम्ही विनंती करतो, उद्या माझ्या बाबाच्या पुष्पार्पण करण्या पुष्पार्पण करण्यासाठी सकाळी शनिवारी दिनांक एक जून दोन हजार चोवीस एम यू हायस्कूल junior कॉलेजमध्ये उपस्थित राहावी असं मनापासून, मनाच्या अंतःकरणापासून आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.